बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेताळमाळ तालीम मंडळाचा प्रॅक्टिस फूटबाॅल क्लब अ संघावर 3-0 गोलनी विजय, तर PTM अ आणि सम्राटनगर स्पोर्ट्स संघातील सामना 2-2 गोलनी बरोबरीत. Shahu Chhatrapati KSA league football स्पर्धा. शाहू छत्रपती KSA league football स्पर्धा. शाहू छत्रपती KSA football league स्पर्धेत आज झालेल्या सामन्यात वेताळमाळ तालीम मंडळाने 3-0 गोलनी प्रॅक्टिस फूटबाॅल क्लब अ संघावर विजय मिळवला. तर PTM अ आणि सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यातील चुरशीचा सामना 2-2 असा बरोबरीत राहिला. छत्रपती शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर चौथ्या फेरीतील KSA साखळी फूटबाॅल सामने सुरू आहेत. दुपारच्या सत्रातील पहिला सामना तालीम मंडळ आणि प्रॅक्टिस क्लब यांच्यात खेळला गेला. पूर्वार्धात प्रॅक्टिस क्लबच्या आकाश माळी याने 5व्या मिनिटाला गोल करून संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. तर त्या पाठोपाठच 8व्या मिनिटाला प्रणव कणसे याने गोल करून संघाला दुसरा गोल मिळवून दिला. प्रॅक्टिस संघाला आपलं खातं खोलता आलं नाही. पूर्वार्धात हा सामना 2-0 असा राहिला. उत्तरार्धात सुमित घोष, ऋषी छेत्री, सागर चिले, अनिकेत कोळी यांनी बरोबरी साधण्यासाठी केलेल्या चढाया संघासाठी फारशी उपयोगी ठरल्या नाहीत. उत्तरार्धात वेताळमाळ संघाने आपल्या चढाया सुरू ठेवल्या. 48व्या मिनिटाला वेताळमाळच्या चंदन गवळी याने गोल करून संघाला 3-0 भक्कम आघाडी मिळवून दिली. हीच आघाडी कायम राखत वेताळमाळ तालीम संघाने हा सामना 3-0 गोलनी एकतर्फी जिंकला. वेताळमाळच्या राहुल पाटील, सिद्धेश पांढरे, पार्थ मोहिते, संदीप पोवार यांनी चांगल्या खेळाचे प्रदर्शन केलं. दुपारच्या सत्रातील दुसरा सामना PTM अ आणि सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यात चुरशीचा सामना झाला. पूर्वार्धात सम्राटनगर स्पोर्ट्सकडून निरंजन कामते, यासिन नदाफ, आकाश काटे, तेजराज माने यांनी गोल खोलवर चढाया करून PTMवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. अभिषेक सिंग यांना PTMच्या चेंडूवर ताबा मिळवत PTMच्या गोल जाळीत दिशेने चेंडू मारला. PTMचा गोली राजू मरियाल रोखण्यात अयशस्वी ठरला. सिंग याने 24व्या मिनिटाला हा गोल नोंदवला. या गोलमुळे सम्राटनगर संघाला 1-0 गोलनी आघाडी मिळवली. सम्राटनगरच्या या गोलची परतफेड करण्याच्या इराद्यानं PTMच्या अनशीद अली प्रथमेश हेरेकर, यश देवणे, ओंकार पाटील, नबी खान यांनी सामना बरोबरीत आणण्यासाठी वेगवान चढाया केल्या. यामध्ये ओंकार मोरेच्या पासवर 36व्या मिनिटाला ऋषिकेश मेथे पाटील यानं मैदानी गोल करून सम्राटनगर स्पोर्ट्सच्या 1-1 अशी बरोबरी साधली. तर दुसऱ्या एका चढाईत ऋषिकेश मेथे पाटील यानं हेडद्वारे मारलेला चेंडू सम्राट स्पोर्ट्सच्या गोल खांबाला लागून पुन्हा मैदानात परतला. ओंकार मोरेच्या दोन चढाया वाया गेल्या. मध्यंतरापर्यंत हा सामना 1-1 असा बरोबरीत राहिला. उत्तरार्धात दोन्ही संघाकडून खोलवर चढाया केल्या. सामन्याच्या 67व्या मिनिटाला ऋषिकेश पाटीलच्या पासवर अक्षय पायमलने हेडद्वारे गोल करून पीटीएम संघाला 2-1 अशी आघाडी घेतली. तेजराज माने, यासिन नदाफ यांनी केलेल्या चढाया पीटीएमनं हाणून पाडल्या. हा सामना पीटीएम संघानं जणू जिंकलाच असं वाटत असताना शेवटची काही मिनिटं बाकी असताना पीटीएमच्या खेळाडूंना चकवा देत सम्राटनगर स्पोर्ट्सच्या निरंजन कमते यानं 79व्या मिनिटाला डीच्या बाहेरून मारलेले चेंडू पीटीएमला गोळीला रोखण्यात अपयशी ठरल्यानं सम्राटनगर स्पोर्ट्स नंबर या सामन्यात पीटीएम संघाशी 2-2 अशी बरोबरी साधली. सम्राटनगर दुसरा संपूर्ण वेळेत हा सामना 2-2 असा बरोबरीत राहिला. उद्या 16 जानेवारी रोजी झुंजार क्लब विरुद्ध BGM sports यांच्यात दुपारी 1:30 वाजता तर खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध दिलबहार तालीम मंडळ यांच्यातील सामना दुपारी 4 वाजता खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.